खरं तर हा कंत्राटदार मी पहिल्यापासून तक्रार करतो आहे की हा कंत्राटदार कॅपेबल वाटत नाही आहे आणि त्यालाच सातत्याने सगळी कामं दिली गेलीत. मग तो दिव्याचा पूल असेल, पत्री पूल असेल किंवा हा पलावा पूल असेल आणि अनेकदा तक्रारी करूनही त्याच्यावर कारवाई होत नाही. हे बाब पण मी माननीय जिंदल साहेबांच्या निदर्शनास आणून दिलेले आहे. त्यांनी त्याच्यावर कडक कारवाई करायची किंवा त्यांना कडक समज द्यायचे आश्वासन मला दिलेले आहे आणि मला आशा वाटते की यापुढे या कामाचं काम जोराने चालेल. नाही, अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यापेक्षा त्यांना समज देऊन काम कसं जोरात चालेल ते बघायचे. आता इथे नवीन अधिकारी आणि नवीन ठेकेदार आणण्यात काय पॉईंट नाही आहे, परत तो काम तसंच चालू राहणार आहे. त्यामुळे आम्ही त्याच्यातनं की अधिकाऱ्यांना समज देऊन, कंत्राटदाराला समज देऊन हा काम एक सकारात्मकरित्या पुढे कसं जाईल याकडे आम्ही दोघांनी लक्ष द्यायचं ठरवलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून या पुलाचं काम चालू आहे आणि हा मुद्दा पुन्हा मी आता 2 दिवसापूर्वी माननीय राजसाहेबांसोबत, माननीय मुख्यमंत्री साहेबांसोबत जी मिटिंग झाली त्याच्यात उपस्थित केला होता. तेव्हा तात्काळ माननीय मुख्यमंत्री साहेबांनी याची दखल घेऊन काय अडचणी आहेत त्या विचारलेल्या. तेव्हा आमचे MMRDचे आमचे जॉईंट MD Jindal साहेब हे पण होते आणि त्यांनी तेव्हा निदर्शनास आणून दिले की आम्हाला रेल्वेचा मेगा ब्लॉक मिळत नाही आहे. त्या क्षणी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी तिथून DRM साहेबांना फोनही केला. त्यांना सांगितलं जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही मेगा ब्लॉक देऊन टाका, परंतु हा पुलाचं काम लवकरात लवकर व्हायला पाहिजे. आणि जिंदल साहेबांना त्या दिवशी सांगितलं की इथे जाऊन तुम्ही आमदारांबरोबर एक पाहणी करा तिथे. त्या अनुषंगाने आज ही पाहणी केलेली आहे. दोन्ही जे ॲप्रोच आहेत, देसाई साईडचा आणि डोंबिवली साईडचा, त्याची पाहणी केली आम्ही. त्या क्षणी काही लँड ॲक्विजिशनचे काही इश्यू होते ते आम्ही डिस्कस केले, त्यांच्यातनं मार्ग काढला आणि या बाजूला येऊन काही टेक्निकल बाबी आहेत त्या समजून सांगितल्या. सोबत त्यांचे इंजिनियर्स पण आहेत. एकंदरीतच ह्या पुलाच्या कामाला आता स्पीड येईल अशी आशा वाटते. जिंदल साहेब स्वतः याच्यावर लक्ष ठेवून राहणार आहेत. जे गाववाल्यांचा जो इथला मोबदला होता या पुलापुरता जवळजवळ 19 कोटी रिलीज केलेले आहेत शासनाने, त्याचा काही लोकांनी मोबदला घेतलेलाही आहे. त्यामुळे लँड ॲक्विजिशन हा या पुलापुरता जो विषय तो भाग राहिला नाही आहे. दुसरी गोष्ट, पलावा पुलाचा जो दुसरा पूल आहे जुना रेल्वे पुलाच्या साईडचा, तो अजून अपूर्ण आहे. तर त्याच्या खालची अनधिकृत बांधकामं वगैरे काढली नाही तर हा पूल लवकर पूर्ण होणार नाही, हे त्यांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे आणि लवकरच त्याच्यावरही कारवाई केली जाईल असं आश्वासित केलं गेलं आहे.
आपण जर बघ.